C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. दिवाळी पाडव्याच्या पार्श्वभूमीवर श्रद्धा आणि भक्तीचा संगम साधत कुंभोज येथील हिवरखान बिरदेव पालखी गाव भेटीसाठी रवाना झाली. दरवर्षीप्रमाणे यंदाही बिरदेव हिवरखान महाराजांच्या दर्शनासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. गावातील भक्तगणांसोबत पालखी भेटीगाठी मोठी गर्दी केली होती. या भेटीदरम्यान श्री बिरदेव महाराजांच्या मंदिरात विशेष पूजा अर्चा तसेच भक्तांसोबत संवादाचं आयोजन करण्यात आलं. स्थानिक ग्रामस्थांनी पालखी गाव भेटीबद्दल आनंद व्यक्त केला असून बिरदेव भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. यावेळी सालकारी मानकरी धनगर समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.